क्रेडाई सांगली आयोजित प्रॉपर्टी एक्स्पो विटा 2025.
आपलं सेकंड होम असावं जिल्ह्याच्या ठिकाणी, म्हणजे सांगली मिरजेत. ही सुवर्ण संधी आम्ही आपणासाठी घेऊन येत आहोत विटा या सुवर्ण नगरीत.
रविवार दिनांक 22 जून, सकाळी 10 ते संध्याकाळी 7 पर्यंत. जय मल्टीपर्पज हॉल, मायणी रोड, विटा.
आम्ही सर्वांना आवाहन करतो, आपण प्रदर्शनाला आवर्जून भेट द्यावी.
वैभव पाटलांचा भाजप पक्षप्रवेश,सुहास बाबर थेटच बोलले, पडळकर बंधूंचे मौन का? खानापूर तालुक्यामध्ये राजकीय घडामोडींना वेग आला आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जवळ येत आहेत, तसे तसे पक्षांतर होऊ लागले असून भारतीय जनता पार्टीमध्ये इन्कमिंग सुरू आहे. नुकतेच विट्याचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांनी भाजपात प्रवेश करून खळबळ उडवून दिली असतानाच लोकसभेचे शिवसेना उबाठाचे उमेदवार डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी शिवसेना एकनाथ शिंदे गटात प्रवेश केला. एकूणच भाजप आणि शिवसेना यांच्यामध्ये रस्सीखेच सुरू आहे. भारतीय जनता पार्टीचे आमदार गोपीचंद पडळकर हे मात्र खानापूरमधील या घडामोडींकडे कशा पद्धतीने पाहत आहेत हे मात्र समजून न आल्यामुळे जनतेत पडळकर बंधूंचे मौन का अशी चर्चा सुरू झाली आहे. आमदार पडळकर यांचे बंधू ब्रह्मानंद पडळकर यांनी विधानसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. ते खानापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या संघटन वाढीसाठी जोरदार प्रयत्न करत होते आणि यामध्ये त्यांना यश येत असतानाच विट्याचे वैभव पाटील यांनी पक्षप्रवेश करून जिल्हा नियोजन समितीत स्थान पटकवले. या घडामोडी घडत असतानाच पडळकर गटाचे पंकज दबडे, संदीप ठोंबरे यांनी राजीनामे देत नाराजी व्यक्त केली. त्यामुळे पडळकर बंधूंच्या मनात नेमका कोणता अर्थ दडलेला आहे याबाबत संपूर्ण खानापूर मतदारसंघात उलटसुलट चर्चा सुरू आहे. वैभव पाटील यांच्या पक्षप्रवेशाच्या वेळी देखील आमदार गोपीचंद पडळकर व ब्रह्मानंद पडळकर यांची अनुपस्थिती देखील अनेकांना कोड्यात टाकणारी होती.